नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS. आज रक्तानं पत्र लिहितोय, उद्या आमचा जीव घ्याल का? आता तरी आमच्याकडे लक्ष द्याल का? महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठात कृषी अभियांत्रिकीचे विद्यार्थी गेल्या 35 दिवसापासून आंदोलन करीत आहे. आंदोलनकर्त्यांनी स्वतःच्या रक्ताने आपल्या मागण्याविषयीचे पत्र राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांना लिहिले. आता तरी आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावे अशी याचना केली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी लोकदौंडी न्यूजला आपली प्रतिक्रिया दिली.
माननीय मुख्यमंत्री साहेब, आज 35 दिवस झालेत कृषी अभियंते इथं चारही कृषी विद्यापीठांसमोर हजारोंच्या संख्येने बसलो आहोत. आता तरी आमच्याकडे लक्ष द्याल का? आमच्या मागण्या जाणून घ्याल का? आज रक्तानं पत्र लिहितोय, उद्या काय आमचा जीव घ्याल का? साहेब, एकदा तरी आमच्याकडे लक्ष द्या, आमच्या मागण्या जाणून घ्या. साहेब, आता आम्हाला न्याय द्या.
माननीय मुख्यमंत्री साहेब, चारही विद्यापीठात झाले 35 दिवसापासून आम्ही 350 मुली रोज बसतोय. काय हो आमच्या मागण्या फक्त चारच ना? का चर्चेत आणत नाही आमचा विषय? का नाही आणत आहे? त्याचं उत्तर तरी द्याल का? काय सांगणार हो त्या मायबापाला? रोज उत्तर विचारतात, आमचं आयुष्य अंधारात घातलं का? त्याचंच तर उत्तर मागतोय ना हो. कधी आणणार आमचा विषय चर्चेत? कधी लावणार बैठक? अहो आज रक्तानी पत्र लिहितोय, उद्या आमचा जीव घ्याल का? सांगा ना हो मायबाप सरकार, सांगा ना. एवढंच तर उत्तर मागतोय, आमचा विषय चर्चेत का आणत नाहीये? त्या मायबापाला उत्तर द्यायला काहीतरी उत्तर द्या ना.
कृषी अभियंत्यांना समान संधी मिळालीच पाहिजे. कृषी अभियंत्यांना समान संधी मिळालीच पाहिजे. We want justice. We want justice. We want justice. Justice for Agronians. Justice for Agronians. परत द्या, परत द्या, आमचा हक्क परत द्या. परत द्या, परत द्या, आमचा हक्क परत द्या. We want justice. We want justice. We want justice. कृषी अभियंत्यांना न्याय मिळालाच पाहिजे. कृषी अभियंत्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय द्या, न्याय द्या.
कृषी अभियंत्यांना न्याय द्या.
कृषी अभियंत्यांना समान संधी न्याय द्या, न्याय द्या.
मिळालीच पाहिजे. कृषी अभियंत्यांना न्याय द्या.
कृषी अभियंत्यांना समान संधी
मिळालीच पाहिजे.
We want We want Justice for Justice for We want
justice. justice. Agronians. Agronians. justice.
आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा, घंटीच्या चिन्हावर क्लिक करा व ऑल करा.